पुरातन वास्तुकलेचा अलौकिक नमुना असलेलं चक्रेश्वर मंदिर, तपसा आणि चक्रेश्वर डोंगर परिसर म्हणजे मोठा ऐतिहासिक ठेवा आहे. हा ऐतिहासिक ठेवा समृद्ध करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. ते राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथं चक्रेश्वर महाशिवरात्री यात्रेनिमित्त दिलेल्या भेटीप्रसंगी बोलत होते. ग्रामस्थांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते युवराज कुसाळे आणि सरपंच सदाशिव भांदिगरे यांनी आमदार आबिटकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार आणि स्वागत केलं. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी यात्रेच्या नियोजनाची माहिती घेत इथल्या पुरातन वैशिष्ट्यासंदर्भात ग्रामस्थांबरोबर चर्चा केली. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांनी चक्रेश्वरवाडी परिसराच्या खगोलशास्त्रीय आणि ऐतिहासिक गुणवैशिष्ट्यांचं कौतुक करत हा ठेवा Kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्राला भूषणावह असल्याचं सांगितलं. हा ठेवा जतन करणं आणि समृद्ध करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही या प्रसंगी त्यांनी दिली. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष अरुण जाधव, तहसीलदार अनिता देशमुख, सरपंच सदाशिव भांदिगरे, सामाजिक कार्यकर्ते युवराज कुसाळे, ग्रामसेवक दीपक पाटील, भीमराव नरके, धनाजी बारड, दिलीप कुसाळे, संतोष पाटील पिरळकर, संजय तायशेटे, चेअरमन संजय पाटील, तुषार करपे, अमित कुसाळे, नवनाथ नरके, विश्वास कुसाळे यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.